आमचे बरेच काही प्रश्न आहेत. दादाची बॉडी कुठं आहे? हा गंभीर प्रश्न आहे. तुमच्या त्या बडबडच्या समोर मी विचारतो.
बरोबर.
दादाची बॉडी कुठं होती? जी सापडली ती दादाचीच बॉडी होती का? DNA taste झाली. माझ्या माहितीप्रमाणे 15 तास ते 20 तास DNA टेस्टला लागतात.
बरोबर.
कोण्या डॉक्टरला विचारा. 5 ते 7 तासात DNA taste झाली का? त्याच्यानंतर हातातले घड्याळ कुठे आहे? आणि दादाचा देवगिरीवरून निघाल्यानंतर विमानतळावर आणि विमानतळावरून विमानात बसण्यापर्यंतचा CCTV कुठे आहे?
अजितदादाच्या विमान अपघाताबाबत अनेक तर्कवितर्क समोर येत आहे. जसे की अमोल मिटकरी यांनी सुद्धा म्हटलेले आहे की त्यांची बॉडी कुठे आहे, त्यांची DNA taste का करण्यात आली नाही. तसेच समाज माध्यमांवरती सद्यस्थितीमध्ये अजितदादा जिवंत असल्याचा दावा सुद्धा करण्यात येतोय. मात्र काही दिवसांमध्येच याची सर्व खुलासे होणार असल्याचे रोहित पवार यांनी सुद्धा सांगितले आहे. त्यांनी ब्लॅक बॉक्समधून लवकरच ही सर्व माहिती जनतेसमोर येईल असे सुद्धा म्हटलेले आहे.
आणि आता लाडक्या बहिणींसाठी महत्वाची बातमी. लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार. लाडक्या बहिणींना 3 महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता हा एकत्र दिला जाणार आहे.
सर्व जिल्ह्यांमधील ताज्या बातम्या तसेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. कृषी अनुदान वितरणामध्ये केंद्राकडून तात्पुरती कपात करण्यात आलेली आहे. 10% निधी थांबवलेला असून एकूण रक्कम 122 कोटी रुपये आहे. राज्यामधील कृषी योजनांसाठी अनुदानाचा दुसरा हप्ता देताना केंद्र सरकारने निधीमध्ये अचानक 10% कपात केलेली आहे. त्यामुळे या योजनांपोटी अपेक्षित असलेले एकूण 122 कोटी रुपये तूर्तसा मिळणार नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. संत्रा पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती बागांची तोड केली जाते. फळगळतीमुळे संत्रा बागायतदार जेरीस. अमेरिकेसोबतच्या व्यापार करारामध्ये सौदेबाजी नाही, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी काँग्रेससह विरोधकांना ठणकावले. केंद्र सरकारने गहू साठा मर्यादा हटवलेली आहे. वाईमध्ये नवीन हळदीला 20,200 रुपये असा दर मिळाला. सातारा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य आवारामध्ये नवीन हळदीची आवक सुरू झालेली असून एकूण 650 कट्टे इतकी आवक झालेली आहे. यावेळी किमान 16,000 ते जास्तीत जास्त 20,200 रुपये प्रति क्विंटल असा उच्चांकी दर मिळालेला आहे. मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांच्या दाव्याने खळबळ उडालेली आहे. काँग्रेस खासदार गोगाईंवरती पाक्षी संबंधाचा आरोप केला जातोय. पत्नीचे सुद्धा कनेक्शन आहे. गुप्तचर विभागाची माहिती गुप्तपणे शेजारी देशामध्ये पोहोचवल्याचा व 2013मध्ये पाकिस्तानचा गोपनीय दौरा केल्याचा दावा केला जातोय. श्रींचा प्रकट दिन उत्सव तसेच भक्तिभावामध्ये पार पडला. शेगावमध्ये भाविकांची मांदियाळी.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामधील योजनांचा शेतकऱ्यांना लाभ देण्याची गती वाढवा, आमदार रणधीर सावरकर यांचे कृषी विभागाला निर्देश देण्यात आले. तसेच लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. दशकामध्ये यंदा रब्बीचे सर्वाधिक क्षेत्र गव्हाचा बोलबाला होतोय. पश्चिम विदर्भामध्ये सरासरीच्या 115% क्षेत्रामध्ये सद्यस्थितीमध्ये पेरणी पूर्ण झालेली आहे. उत्तर महाराष्ट्रामधील 5 जिल्ह्यांमध्ये 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली. मुख्यमंत्री सुपा येथे तौरल इंडिया कंपनीचा शुभारंभ. सरसंघचालक हिंदूच होऊ शकतो, SC ST वा अन्य सुद्धा चालेल. सरसंघचालक भागवत यांची प्रथमच स्पष्टोक्ती. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तवच आपण ह्या पदावरती आहे असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. कुटुंब संवादासाठी सायंकाळी मोबाईल तसेच टीव्ही बंद, राहुरी नगर परिषदेचा हा ठराव घेण्यात आलेला आहे. दररोज वाजेल सायरन. सर्व क्षेत्रांमध्ये संबंध दृढ करून विस्तार करण्याचा भारत मलेशियाचा संकल्प. दहशतवादावरती कोणतीही तडजोड नाही, पंतप्रधान मोदी म्हणाले. 11 महत्त्वाच्या करारावरती स्वाक्षऱ्या. 31 मार्चपूर्वी नक्षलवाद्याचे समूळ उच्चाटन केले जाईल असे अमित शहा म्हणाले. तसेच नक्षलविरोधी रणनीतीला यश आल्याचा सुद्धा त्यांनी यावेळी दावा केला. सुरक्षा केंद्रित रणनीती, पायाभूत सुविधांचा विकास आणि माओवाद्यांच्या आर्थिक कणा मोडण्यात आलेले यश यामुळे नक्षलवादाविरोधातील लढाई ही यशस्वी होत चाललेली असून 31 मार्चपूर्वी नक्षलवाद्याचे पूर्णपणे उच्चाटन केले जाईल अशा प्रकारचा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी व्यक्त केलेला आहे. सायबर गुन्हेगारी रोखण्यामध्ये उत्तर प्रदेशची घोडदौड सुरू असून 22% वसुलीसह महाराष्ट्र मागे. अमेरिकेकडून 500 अब्ज डॉलर वस्तूंची खरेदी शक्य असून 30 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेसाठी ही रक्कम अत्यंत माफक आहे असे गोयल म्हणाले. 1 कोटींपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे बायोमेट्रिक पूर्ण करण्यात आलेले असून ठसे आणि नेत्र परितारिकेची माहिती देणे आता बंधनकारक ठरणार आहे. प्रथमच जाती प्रवर्गनिहाय जनगणना, ओबीसींची लोकसंख्या पुढे येणार. अकोला जिल्ह्यामध्ये 1 एप्रिलपासून नियुक्त केलेले प्रगणक मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे करणार ऑनलाईन गणना. अवजारांच्या अनुदानाचे हवे 11 कोटी रुपये. शेतकऱ्यांना आज कृषी विभागाची आयुक्तालयाकडे मागणी केली जाते. अवजारांची खरेदी सुद्धा खोळंबलेली आहे. गेल्या डिसेंबरपासून अनुदानाचा निधी उपलब्ध नसल्याने अकोला जिल्ह्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांकडून कृषी यंत्रे व अवजारे खरेदीची प्रक्रिया खोळंबलेली आहे. अनुदानाचा निधी प्राप्त झाल्यानंतर ही प्रक्रिया सुरू होणार आहे. हरभरा सोंगणी सुरू झालेली असून उत्पादन घटल्याने शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले आहे. तसेच शेतकऱ्यांना आता मदतीची अपेक्षा आहे. महान येथील शेतकऱ्याचा फरदड कपाशीचा प्रयोग सक्सेसफुल झाल्यामुळे शेतकरी आनंदी आहे. मित्रांसाठी जीव धोक्यामध्ये घालतात सर्पमित्रांची काळजी कोण घेणार? विमा संरक्षण उपलब्ध नाही. अपघात, सर्पदंश किंवा मृत्यू झाल्यास आधार मिळणे कठीण होते. सणासुदीच्या दिवसापूर्वीच मसाला तेल, तूर डाळीचा भडका उडालेला असून सेलम शेंगदाणा 200 रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. बुलढाणा जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 429 कोटी रुपयांना मंजुरी मिळालेली असून मंगळवारी जिल्हा नियोजन समितीची बैठक संपूर्ण पार पडणार.
खेडा खरेदीमधून फसगत टाळावी, शेतमाल बाजार समितीमध्ये विकावा, कृषी उत्पन्न बाजार सभापती जालंधर बुधवत यांचे आवाहन करण्यात आले. RHE कामावरती परतणार, PTOंचा संप हा सुरूच राहणार, मानधन थकल्याने काम बंद आंदोलन, घरकुल योजना, नरेगाची कामे ही प्रभावित. सेतू केंद्राच्या अंतिम यादीला विलंब होत असून अर्जदारांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. प्रशासनाकडून दिरंगाई होते. 1.5 महिना उलटून सुद्धा अर्जदारांना अंतिम यादीची प्रतीक्षा आहे. बार्शी परिसरामध्ये 32 शेतकऱ्यांच्या पंपाची केबल आणि मोटर पडवली असून या शेतकऱ्यांच्या केबल गेल्या चोरी. यामध्ये 100 फूट केबल प्रत्येक शेतकऱ्याची आहे. वीज पुरवठ्यामध्ये कसूर केल्याबद्दल 9.21 लाख रुपयांची भरपाई देण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. नाशिक परिसरामध्ये खंडित वीज पुरवठ्याचे प्रकरण असून महावितरणाला ग्राहक न्यायालयाचा दणका. शासकीय मका खरेदीची मर्यादा वाढवण्याची मागणी केली जाते. 31 जानेवारीपासून मका खरेदीची नोंदणी बंद करण्यात आलेली असून शासनाने मका खरेदीचे लक्ष्य वाढवण्याची मागणी केली जाते. कळवण तालुक्यामध्ये कांद्याचे सरासरी एकरी उत्पादन घसरलेले असून गणितसुद्धा कोलमडलेले आहे. 2 वर्षांपासून शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. चालू महिन्यामध्ये 35 लाख क्विंटल कांदा आवक झालेली असून जानेवारी महिन्यामध्ये लासलगावसह सर्वच बाजारपेठांमध्ये दरामध्ये मोठी घट बघायला मिळाली. उत्पादक हवालदिल झालेले असून सरासरी दरामध्ये 770 रुपयांपर्यंत घट बघायला मिळत आहे. कांद्याचे दर कोसळलेले असून येवल्यामध्ये शेतकऱ्यांनी शेतामध्ये सोडल्या मेंढ्या, शेतकरी अडचणीमध्ये सापडले. एकरी हजारो रुपये खर्च झालेला असून क्विंटलला 400 रुपयेच दर मिळतोय. द्वारका नाशिक रोड 45 मीटरचा 8 पदरी रस्ता झालेला असून आराखडा हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. दिल्लीमध्ये आज बैठक संपन्न झालेली असून 290 कोटी रुपयांचा प्रकल्प द्वारका अंडरपासच्या कामासोबत मिळणार गती. तेल, तूरडाळ, खोबरे कडाडले, ग्राहकांचे बजेट 500 रुपयांनी वाढले. महागाईचा तडका बसतोय. वर्षभरातील सर्वाधिक ही दरवाढ बघायला मिळते. तेलापासून खाद्यपदार्थ देखील महागलेले आहे. आयुष दवाखाने, आयुर्वेदिक औषधी केंद्रे सुरू करणार. राज्यामध्ये एम्ससाठी प्रयत्न सुरू आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव म्हणाले, CGHS wellness सेंटरमध्ये आयुर्वेदिक युनिटचे उद्घाटन. महाडीबीटी पोर्टलवरती नोंदणीकृत तब्बल 7,10,000 शेतकऱ्यांची निवड रद्द करण्यात आली. संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यामधील हे शेतकरी आहे आणि उर्वरित 37.62 कोटी रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले. SITचा 6 महिन्यांचा वनवास, महादेव मुंडे प्रकरणाचा गुंता सुटेना, तपास गुलदस्त्यामध्ये आहे. आता केवळ वाल्मिक कराडशी संबंध, तिघांच्या नार्को टेस्ट करणे बाकी आहे. जागा मिळालेली असून आता ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी वसतिगृहाचा मार्ग मोकळा झालेला आहे. 10 तालुक्यांमधील मुलामुलींच्या वसतिगृहासाठी जागा निश्चित करण्यात येणार. बळीराजाला योग्य सल्ला मिळणार. किसान कॉल सेंटरमुळे शेती फुलणार. केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना, बाजारभाव, खतपाणी व्यवस्थापनावरती मिळेल सल्ला. वीज समस्येमधून मुक्ती, 8,000 पंपाला सौर ऊर्जेची साथ मिळते. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, केवळ 10% रक्कम भरून मिळतोय संच.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमध्ये 8,000 शेतकऱ्यांचे अर्ज प्राप्त झालेले असून यामध्ये 148 गावांचा समावेश आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील 148 गावांमध्ये राबवण्यात येत आहे. यामध्ये औंढा नागनाथ तालुक्यामधील 23 तर वसमतमध्ये 33, हिंगोली 32, कळमनुरी 29 तर सेरसगाव तालुक्यातील 31 गावांचा समावेश आहे. परीक्षेमध्ये गैरप्रकारांना मदत केल्यास थेट फौजदारी गुन्हा दाखल होणार. हिंगोली जिल्ह्यामध्ये 10 फेब्रुवारीपासून 39 केंद्रावरती 12वी परीक्षेला होणार सुरुवात. शेतकऱ्यांना तुम्ही तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करा, अन्यथा अतिवृष्टीचे अनुदान विसरा. जालना जिल्ह्यामधील 28,039 शेतकऱ्यांचे तब्बल 14 कोटी रुपयांचे अनुदान रखडलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. घरकुल मंजूर झालंय पण निधीच मिळेना, लाभार्थ्यांचा संतप्त सवाल. निधीअभावी रखडली घरकुलांची कामे. वडीगोद्री परिसरामध्ये 15,000 रुपयांचा पहिला हप्ता देण्यात आलेला आहे. शेंगदाण्याचे दर कडाडलेले असून भगरीने देखील घेतली भरारी. 60% शेंगदाण्याचे उत्पादन घटलेले आहे. बहिणींना KYC दुरुस्तीसाठी शेवटची संधी असून 61,000 महिलांना शेवटची संधी मिळणार आहे. 31 मार्चपर्यंत करावी लागणार ऑनलाईन दुरुस्ती. सोयाबीन तुरीच्या दरामध्ये घसरण झालेली असून शेतकऱ्यांमध्ये पुन्हा चिंतेचे वातावरण आहे. बाजार समिती सोयाबीनला 5,450 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. हमी भावापेक्षा किंचित जादा दर. उदगीर परिसरामध्ये कंत्राटी कामगारांचा संप पुकारण्यात आला. मनरेगाची कामे बंद करण्यात आलेली आहे. कामाचे दामच मिळेना. रोपवाटिकेमधील रोपांनी टाकल्या माना. मजुरांवरती आली उपासमारीची वेळ. शेंगदाणा 200 पार गेलेला असून भगर 150 रुपये. शिवरात्रीचा उपवास निरंकार. नांदेडकरांनो पिशवी घेऊन बाहेर पडण्याआधी जाणून घ्या बाजारपेठेमधील फराळाचा दर काय आहे. हिमायतनगर तालुक्यामध्ये हळद उत्पादक अडचणीमध्ये सापडले. योग्य भाव काही मिळेना. बेटामध्ये हळद आल्यानंतर काढल्या जातात त्रुटी. नांदेड जिल्ह्यामध्ये महारेशीम अभियानास प्रारंभ झालेला असून 1000 शेतकरी नोंदणीचे उद्दिष्ट आहे. मसाला तेल तुरडाळीचा भडका उडालेला असून होळीमध्ये स्वस्त काय होणार? सर्वसामान्य नागरिकांचे बजेट कोलमडले. लग्नसराईमध्ये झाली भाववाढ. 210 ग्राहकांना महावितरणाचा शॉक बसलेला असून 1.5 कोटींवरती दंड आकारला जातोय. विद्युत महावितरणाच्या भरारी पथकाचा दणका. शाश्वत सिंचन शेततळे योजना ठरणार संजीवनी. सेलू तालुक्याला 47 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. 75,000 रुपये अनुदान. शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन केले जाते. रोहियो योजनेमध्ये हातावरती हात. बेरोजगार भत्ता संबंधिताच्या पगारामधून कपात केली जाते. उपजिल्हाधिकाऱ्याकडून तहसीलदार तसेच बीडीओ यांना निर्देश देण्यात आले.
सावधान, कीटकनाशक तसेच खतांचे चुकीचे मिक्सिंग पिकांना घातक. तांत्रिक माहितीशिवाय मिश्रणामुळे पिकांचे मोठे नुकसान होते, तज्ज्ञांकडून माहिती दिली जाते. शेतकरी कर्जमाफी प्रक्रियेला वेग आलेला असून शासनाने मागितली माहिती 2 प्रपत्रामध्ये माहिती तयार करणे सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांना सहकार्याचे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे. सोमवारपर्यंत माहिती हवी अशा प्रकारच्या बँकांना सूचना देण्यात आलेल्या आहे. महाविस्तार AI application उद्दिष्ट होते 30%, साध्य केवळ 17% झाले. मार्च अखेरपर्यंतचे लक्ष्यांक. उद्दिष्टपूर्तीसाठी अधिकारी कर्मचाऱ्यांची कसोटी वाढली धावपळ. रखडलेल्या 3000 सिंचन विहिरीचा मार्ग झाला मोकळा. 1.5 वर्षांपासून रखडलेल्या वर्क्स ऑर्डरचा पेच सुटलेला आहे. खर्चाच्या नियोजनामध्ये सुद्धा सरकारचे मोठे बदल झालेले आहे. जन्म असो किंवा मृत्यू, नोंदणी आता 21 दिवसांमध्ये बंधनकारक करण्यात आलेली आहे. यंत्रणा अलर्ट मोडवरती. शासकीय योजनांसह शैक्षणिक सवलतीसाठी हे आवश्यक ठरणार आहे. धान खरेदीची उद्दिष्टपूर्ती, शासनाच्या आदेशाकडे लक्ष लागून आहे. 25,75,000 क्विंटल धानाची खरेदी, 52,614 शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहे. गोंदिया जिल्ह्यात 25,416 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 210 कोटी रुपयांचे चुकारे जमा करण्यात आलेले आहे. पिण्याचे शुद्ध पाणी मिळण्यासाठी आणखी किती दिवस प्रतीक्षा करायची, गावकऱ्यांचा संतप्त सवाल. गोंदिया जिल्ह्यामध्ये गरज 45 कोटी रुपयांचा, दिला 5 कोटी 88 लाख रुपयांचा निधी. जलजीवन मिशन योजना. ग्रामपंचायतीचे मस्टर लॉक करण्यात आले. मनरेगाच्या 40,000वरती कामांना ब्रेक लागलेला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये मजुरांचा बुडतोय रोजगार. प्रशासन म्हणते पर्यायी व्यवस्था करून कामे सुरू करा. गोंदिया तालुक्यातील गंगाझरी गावची सौरग्रामकडे वाटचाल करण्यात आली. ग्रामपंचायतीचा उपक्रम, जिल्हा परिषद शाळेवरती लावले सौर पॅनल. दुर्बल घटकांना सुद्धा मिळणार आता स्मार्ट सौर योजनेचा लाभ. नोंदणीसाठी राष्ट्रीय पोर्टल ओपन करण्यात आलेले आहे. आवास योजनेच्या 1 लाख घरकुलांना 1 मेची डेडलाईन देण्यात आलेली आहे. प्रभावी अंमलबजावणीचे निर्देश देण्यात आले. यवतमाळ जिल्ह्यामध्ये उमेद अभियान कक्षावरती जबाबदारी. तर निराधारांसाठी सूरज बनला श्रावणबाळ. जिव्हाळ्याची भिंत उत्पादन क्षेत्र 10 वर्षांपासून भरवितो मायेचा घास. युनिक आयडीसाठी कृषी विभागाची धडपड सुरू असून कर्मचारी शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचणार. अमेरिकेच्या कॉर्पोरेट शेतीपुढे भारतीय शेतकरी कसा तग धरणार, कृषी अभ्यासकांचा सवाल. इथेनॉल साखर उद्योगांसह मक्का उत्पादकांची झोप उडवणार. धरणे फुल झालेले असून उन्हाळ्याची भीती गुल झालेली आहे. जळगावकरांची चिंता मिटली. वाघूरमध्ये 91% पाणीसाठा. शेतकऱ्यांना सोलरचा होतोय आधार, आता उत्पन्नवाढीचे उघडणार दार. मंदाने परिसरामध्ये शेतकरी घेतायत योजनांचा लाभ. पिकांना दिवसासुद्धा पाणी देणे शक्य झालेले आहे. ब्राह्मणपुरी परिसरामध्ये आतापर्यंत 500पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी मंदाने परिसरात सोलर कृषी पंप योजनेचा लाभ घेतलेला आहे. वाळू आणूनच देत नाही, घर कशा पद्धतीने बांधायची? धडगाव परिसरामध्ये घरकुल लाभार्थी अडचणीमध्ये सापडले. अडवणूक थांबवता तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.
माती परीक्षणामुळे नंदुरबार जिल्ह्यातील शेती क्षेत्राला मिळतोय बूस्टर, शेतकऱ्यांना मोठा आधार मिळतोय, जमिनीचे आरोग्य कळणार, पिकांच्या उत्पादन वाढीमध्ये सुद्धा वाढ शक्यता वर्तवली जाते. दूध व्यवसाय धोक्यामध्ये, चारा सुद्धा महागलेला आहे, उत्पादक सैरेभैरे, शासनाची उदासीनता सुद्धा दिसून येते. दूध खरेदीचा दर हा 28 रुपयांवरतीच थांबलेला आहे. बघा, खाद्यचारा महागलेला आहे, पशुधनाचे दरही घसरलेले आहे, अनुदान केवळ घोषणेपुरतेच अडकलेले आहे. शासनाने दुधाला किमान 50 रुपयांचा भाव द्यावा. चारा व जनावरांना भाव नसल्याने भाकड जनावरे सांभाळण्याची आता शेतकऱ्यांवरती वेळ आलेली आहे. एकाच रात्रीमध्ये 27 शेतकऱ्यांच्या स्प्रिंकलरचे नवझल चोरीला गेले. केंद्रा खुर्द येथील प्रकार, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. जालना परिसरामध्ये वीज बिल वसुलीसाठी मोहीम आलेली असून थकबाकी 100 कोटींवरती आहे. वसुली मोहिमेला गती आलेली आहे. थकबाकीदारांना वीज देणे आता पडणार महागामध्ये. Ladki Bahin योजनेअंतर्गत eKYC 31 मार्चपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शासनाकडून महिलांना मोठा दिलासा मिळतोय. ही शेवटची संधी असल्याचे म्हटले जात आहे. आता 31 मार्चपर्यंत ही शेवटची संधी ठरणार आहे, कारण लाडकी बहीण योजनेमध्ये eKYC योजनेमधील चुकांची दुरुस्ती करण्यासाठी 6 फेब्रुवारी रोजी शासनाने 31 मार्चपर्यंत मुदत दिलेली आहे. ही मुदतवाढ देताना यापुढे कोणत्याही परिस्थितीमध्ये मुदतवाढ दिली जाणार नसल्याचे शासनाकडून जारी आदेश स्पष्ट केलेले आहे. ओंकार कारखान्याचे 50 लाख टन ऊसाचे गाळप 1270 कोटी रुपयांची बिले अदा करण्यात आली. चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील यांच्याकडून माहिती देण्यात आली. एसटीमध्ये 24,000पेक्षा अधिक पदे रिक्त असून प्रवाशांसह कर्मचारी व प्रशासनावरती पडतोय ताण. कोल्हापूर बोर्डाचा डिजिटल क्रांतीचा अध्याय, मिशन बोर्ड परीक्षा, विद्यार्थ्यांना विषयनिहाय मार्गदर्शन, व्हिडिओ भेट. संघामुळे भाजपाला अच्छे दिन आलेले आहे. सरसंघचालक मोहन भागवत मुंबईमध्ये संघशताब्दी संवाद पार पडला. यामध्ये सरसंघचालक काय म्हटले बघा, 2047ला भारताचे तुकडे करू म्हणणाऱ्यांचे तुकडे करू, SC किंवा ST सरसंघचालक होऊ शकतात. सरसंघचालक हा हिंदूच असेल, संविधान संमत आरक्षण लागू राहिले पाहिजे, ही संघाची भूमिका आहे. धोरणात्मक गोंधळ, जागतिक स्पर्धेमुळे कांदा निर्यात संकटामध्ये सापडली. कांदा धोरण समिती अध्यक्षांनी ईमेलद्वारे केल्या अहवाल सादर करण्याच्या सूचना. नाशिक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींचे थकले 52 कोटी रुपये, पडताळणी सुरुवात झालेली आहे. 1.75 लाख लाडक्या बहिणींना फटका बसलेला आहे. दर घसरणीमुळे शेतकऱ्यांना 269 कोटी 50 लाख रुपयांचा फटका बसलेला आहे. जानेवारीमध्ये नाशिक जिल्ह्यात 35 लाख क्विंटल कांद्याची आवक झाली. कोकण बोर्डाचा डिजिटल मास्टर स्ट्रोक, आता आत्मविश्वासाने पेपर लिहा. बोर्डाचा विषयनिहाय मार्गदर्शन व्हिडिओ तयार. CET अपार ID अनिवार्य असून डिजिलॉकरमध्ये साठवले जाणार शैक्षणिक रेकॉर्ड.
अजित पवारांच्या विमानामधील पायलटला हिप्नोटाईज केले होते. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचा संतप्त सवाल, घातपाताची व्यक्त केली शक्यता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातावरून राजकीय वर्तुळामध्ये गंभीर आरोप प्रत्यारोप सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी या अपघातामागे घातपाताची शक्यता वर्तवल्याने खळबळ उडालेली आहे. जेफ्री एप्स्टीनला आपल्या DNAद्वारे वाढवायचा होता त्याचा सुपर मानवी वंश, वैज्ञानिकांसह अनेक प्रभावी शास्त्रज्ञांशी केली होती चर्चा. सोन्याचा दर हा 1.5 लाखांच्या पुढेच असून चांदी 2.85 लाखांवरती गेलेली आहे. सोन्याच्या दरामध्ये रविवारी घसरण बघायला मिळाली. राजधानी दिल्लीमध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव हा प्रति 10 ग्रॅमसाठी 1,56,750 रुपये इतका नोंदवण्यात आला. दुसरीकडे चांदीच्या दरामध्ये मात्र घसरण होऊन आता 1 किलो चांदीसाठी 2,85,000 रुपये मोजावे लागत आहे. शासनाने जमीन दिली, घराची जबाबदारी माझी आहे असे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. PM आवासमधून घरे मिळवून देणार असा त्यांनी वादा केला. इंद्रायणीची दमदार एंट्री, दरामध्ये सुद्धा तोरा बघायला मिळतोय. सांगलीच्या बाजारपेठेमध्ये रोज 30 टन तांदळाची आवक झालेली आहे. हंगाम लांबलेला असून तरी उत्पादन चांगले आहे. सविस्तर पद्धतीने तुम्ही बघू शकता की तांदळाचे काय दर बघायला मिळत आहे. 5,500 घरे विकण्यामध्ये कोकण महामंडळाला अपयश आलेले आहे. PMAY म्हणजेच PM आवास योजनेकडे ग्राहकांनी पाठ फिरवलेली आहे. सर्वाधिक घरे हे शिरडोनचीच. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण ताज्या बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.